सुभाष नगर रस्त्यावरती धनगर समाजाचा ठिया मारून चक्काजाम आंदोलन तहसीलदार यांना दिले निवेदन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महादेव दबडे यांचाही पाठिंबा सकल धनगर समाज सुभाष नगर यांच्या वतीनं सुभाष नगर चौक इथं ठिया मारून चक्काजाम आंदोलन करण्यात आले धनगर आरक्षण अंमलबजावणी करण्यासाठी दिरंगाई करणाऱ्या राज्य सरकारचा निषेध व्यक्त करून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली माजी पंचायत समिती सदस्य किरण बंडघर गुंडेवाडी सरपंच आनंदा गडदे पैलवान दादा सो धडस यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन पार पडले नगर चौक इथं धनगरी ढोल पिवळे झेंडे घेऊन जय मल्हारच्या घोषणा देण्यात आल्या या आंदोलनामुळे मिरज ते मालगाव तासगाव फाटा ते टाकळी वाहन जागेवर थांबल्याने वाहतूक ठप्प झाली होती तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ जो या जोपर्यंत जागेवर येऊन निवेदन स्वीकारणार नाहीत तोपर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू राहणार असा पवित्रा घेऊन आंदोलनकांनी भर चौका ठिया मारला होता या आंदोलनात सर्व समाजातर्फे तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांनीही पाठिंबा दिला मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा किराण बंडगार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दादा दबडे यांनी दिला यावेळी रावसाहेब लोखंडे मनोज नांद्रेकर बंडू कुलाल अर्जुन तोडलकर सचिन कांबळे सुलेमान भगवान केसकर रवींद्र मोहिते पंकज शिंदे आवळे यांच्यासह धनगर समाजाच्या महिला उपस्थित होत्या आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या निमित्तानं सुभाष मध्ये इथंही धनगर समाज जे आंदोलन झालं आहे त्या आंदोलनाला आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टी विधानसभा ज्योतीने जाहीर पाठवले जात आहे समाजाला आरक्षणापासून सत्तर वर्ष झालं धनगर समाजावर जो अन्याय केला जातोय त्या निषेधात रस्ता रोको आंदोलन चालू आहे त्या रस्ता रोको आंदोलनाचा एक भाग म्हणून सुभाष नगर चौकामध्ये आज रस्ता रोको आंदोलन घेतलेला आहे हे आंदोलन आता शांततेत पार पडलेलं आहे पण सरकारनं जर आमचा विचार इथून कुठे जर नाही केला तर हे आंदोलन तीव्र होईल याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल असं आम्ही मिरज तालुक्याच्या वतीनं सांगली जिल्हा धनगर समाजाच्या वतीने सांगतोय की सरकारनं आमचा लवकरात लवकर विचार करावा आणि जर विचार नाही केला तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमची ताकद काय आहे हे दाखवून देऊ आम्ही सरकारला या आंदोलन रस्ता रोको आंदोलनाद्वारे इशारा देतोय हे सरकारनं लवकरात लवकर काय आहे त्या धनगर समाजांच्या आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्ही आमची ताकद या सरकारला येत्या विधानसभेला दाखवून देऊ कुठलं सरकार आण कुठलं नाही हा महाराष्ट्रात ठरवणारा समाज म्हणजे धनगर समाज आहे कुणाची सत्ता येईल कुणाची येईल हा धनगर समाज ठरवणार आहे त्यामुळे सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन आम आम्हाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावं एवढीच आमची विनंती आहे गेल्या सत्तर वर्ष आमच्या धनगर समाजाला एसटी न आरक्षण पासून वंचित ठेवलेला आहे या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सर्व सर्व धर्मीय यांनी आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देऊन रस्ता रोखा आंदोलन केलेला आहे तर मुख्यमंत्री साहेबांना आम्ही तसे मॅडमच्या मार्फत आम्हाला त्वरित एसटी आरक्षण मिळावं आणि अन्यथा या सरकारला जागा दाखवून देईल म्हणून आम्ही आज हे तीव्र आंदोलन घेतलेलं आहे याच्या पुढेही जर आम्हाला त्वरित एसटीचे दाखले नाही दिले तर या सरकारचा आम्ही निषेध करतोय आणि त्वरित आम्हाला दाखले मिळावेत अशी मी सरकारला विनंती करतोय जर आम्ही रस्ता रोको आंदोलन सर्व धर्मियांच्या वतीनं यात मुस्लिम समाज आहे बौद्ध समाज आहे मातन समाज आहे सर्व समाजाने आम्हाला बारा बाराबरोबर बरोदाराने आम्हाला धनगर समाजाला पाठिंबा देऊन हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी रस्ता लोक केलेला आहे या यापुढे जर सरकारने आमची दखल नाही घेतली तर आम्ही फिर ह्याच्या पुढे आंदोलन करू येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तर धनगरांची ताकद या सरकारला दाखवू